उशीर झाला बाई आज निघायला. घरातले समजे काम उरकायचे.
ए थांब, भूक लागली मला, जेवायला वाढ.
अहो घरात करून ठेवले, खावा जा.
घरातलं मी खाणार नाही. ए पेंडकत काय ते मला खायचंय.
अहो पेंडक्यात भाकरी आहे पण ते मी रानात नाही लागले मला खायला. अहो घरात आहे की, खावा की जाऊन.
नाही नाही, मला हेच खायचंय.
असं का करायला लागलात तुम्ही बरं सांगा बरं? आ रात्री बी तशीच उपाशी झोपले, किती उठवले मी तुम्हाला. आ आवाज देऊन देऊन वैतागले पार मी, घसा कोरडा पडला माझा.
अरे रात्री जेवलो नाही म्हणून भूक लागली मला, आत्ता जेवायचंय.
आणि हे बघा बरं, सकाळ सकाळ पिऊन येते, रात्री पिऊनच झोपले, खाल्लं नाही, आता पिऊन आले.
अरे रात्री जास्त झाली ना तर सकाळी उतार द्यावा लागतो. दोन टंपास का ना सकाळी मारावं लागते.
अहो येडे का खुळे तुम्ही. अहो जरा संसाराकडे लक्ष द्या ना. आ घरामध्ये धान्याचा कण नाहीये. आ कामाला जायचं नाही काय नाही, एकटी मरू काय मी?
मी मी काम करतोच ना.
कुठे पैसे मग?
अरे पैसे मग ते दारूवाल्याला द्यायचं काय?
हा
मी दात पाडून देऊ काय?
ओ संसार आहे आपला, जरा संसारात लक्ष द्यावा.
संसारात लक्ष काय लक्ष द्यायचं? पैसा आणून देतो, सगळं करतो, काय लक्ष द्यायचं
कोण पैसे तुम्ही देताय?
मग?
अहो हाय का तुमच्या जिभेला हाड काय? पैसे देताय म्हणते.
काल काल सकाळी नेले, संध्याकाळी नेलं नाही का?
मग तेच म्हणते ना, काय देता माझ्याकडे? वीस रुपये दिले की पन्नास रुपये घेऊन जाताय.
मला लागतेत मग नेतो मी.
अहो संसारात दारूने नुसतं वाटोळ होईन हो संसाराचं.
आणि एक लक्षात ठेव, मला बदामाचा शिरा चांगलं चुंगलं खायला देत जा. मी वाळून चाललो खाण्यावाचून.
अहो घरामध्ये कालवणाला तेल नाही, आ अहो भाजी नाही, मी चटणी घेऊन चालले आणि तुम्हाला बदामाचा शिरा देऊ आहे.
अरे मग खाल्ल्याशिवाय कसं मी सुधारणार?
बरी हे खा.
काय भाजी काय बनवली?
अहो सांगितलं की चटणी केली, भाजीलाच काय नाही.
निवड चटणी खाऊ काय?
मग काय करू मी सांगा ना.
नाही मग असं भाकरी येत नाही याच्यात. मी जातो आता, मस्त डाब्यावर जेवून येतो.
याला रानात एवढं तण झालंय, अजून बाई काय आलेली ती साना कुठं खुरपायला. नुसते कामाचे पैसे घ्यायचे आणि काय एक. अहो बाई, येण्याचा टाइम आहे का तुमचा ह्यो?
आले ना साहेब.
अहो पैसे घेता आणि एक दिवस तुम्ही था थांबत नाही आमच्या कामाचे पैसे द्या. सकाळी काम केलं संध्याकाळी पैसे घेता तुम्ही.
अहो करून देते एवढं रा- तुम्हाला आज रात्रभर दिवसभरात एवढं सगळं करून देते बघा.
अहो दिवसभरात हे काम आहेच किती, हे दुपारपर्यंत काम आहे.
अहो यायला थोडा उशीर झालाय, करते ना हळू.
अहो तुमचे दररोजचेच नाटक आहेत हे, तर आज उशीर झाला ना आज असं झालं आणि तसं झालं. पैसे देताना बरं नाही म्हणे, आता नका देऊ महिन्याने द्या.
अहो साहेब, नवरा सकाळी दारू पिऊन आला बघा,
अहो तुमचे दररोजचेच नाटक आहेत, नवरा दारू पितो, मा मला खायला घरी नाही. कारण आम्ही काय करायचं तुमच्या अशा प- परिस्थितीला?
त्याच्यामुळे यायला उशीर झाला. करते की मी, तुम्ही म्हणाल तेवढं सगळं काम करते बघा मी.
अहो तुम्हाला उचल दिलेले ते उचलेचे पैसे फिटले नाही अजून.
करते करते, वाटलं तर थोडा उशीर भर थांबते, पण तुमचं सगळं काम करून देते.
हे आज मला काम सारं कंप्लीट झालेलं पाहिजेत, नाही तर एक रुपया तुम्हाला हजेरी देणार नाही मी आज.
होय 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 करते,
हे असं कामाची पद्धत नाही ही अशी. काम बाय कामच झालं पाहिजे. मला असं आहे, पाच मिनिटं सुद्धा बसले गेले नाही पाहिजे तुम्ही आता. ही
होय करते की.
घ्या उरकून घ्या फटाफट, हात उचला. हे तण काढायचं इकडे, मकाचे कणसर अजून खुडायचे राहिलेत. हे अशी कोणती पद्धत आहे कामाची तुमची? दहा वाजता येणारी बाई बारा वाजता कामाला आला तुम्ही आज.
अहो काय करू, नवरा काय काम करत नाही, घरातलं सगळं काम करून मला यावं लागतंय रानात.
अहो लवकर उठायचं ना मग थोडं.
हो सखूबाई, कामाला येतो म्हणले होते माझ्याकडं.
ओ आम्ही पैसे दिले त्यांना, हे उचल घेतलेली त्यांनी आधी तीच फिटली नाही आणि तुम्ही कुठं असे लगेच पैसे घेऊन निघालात?
हो मला सांगितलंय मी उद्या कामाला येते म्हणून.
तसं काय तुम्हाला येणार नाही ते मी ते पैसे दिलेले तर त्यामुळे ते माझ्याकडेच राहणार आहे सारखी.
तुम्हाला मी सांगितलं होतं का नाही? तुम्ही मला काय म्हणले?
म्हणजे माझे माणसं फोडायला लागले का तुम्ही?
फोडायचं नाही ते ते काय म्हणले तुम्ही?
येतो म्हणले होते साहेब, पण यांची उचल ह्यांनी बोलवलं त्याच्यामुळे यांच्याकडे आले. उद्या येते तुमच्याकडे मी.
नाही नाही काय नाही, ते काय सांगायचं नाही मला, माझ्याकडे तुम्ही कामाला चालायचं.
नाही नाही तुम्ही माझ्या रानाच्या बाहेर, म्हणजे माझे माणसं तुम्ही फोडायला लागले म्हणजे माझं हे काम पडीक पडायचं काय सारं रान?
म्हणजे
म्हणजे माझ्या रानात येऊन तुम्ही बायला दमदाटी करतात म्हणल्यावर.
अहो दमदाटीचा प्रश्नच नाही. त्या म्हणल्या तर माझ्याकडे कामाला येते, तुम्ही उलट माझं मजूर फोडले तुम्ही.
अहो माझ्याकडे आज तीन वर्ष झाले कंटिन्यू कामाला इथं. आज नाही मी त्यांना उचल दिलेले तीन लाख रुपये व- वर्षापूर्वी.
म्हणजे ते तुमच्या वावरात आले म्हणजे तुम्ही माझ्यावर रुबाब करता काय?
तुम्ही उलट माझ्या वावरात येऊन माझ्यावर बाप करायला लागलेत की आमची बाई आहे म्हणून.
आज अहो मी त्या बाईला म्हणतोय तुम्ही माझ्याकडे का नाही आले, मी तुम्हाला बोलतच नाही.
आपण माझं काम हाणून पडा ना तुम्ही असं जर फो- फोडाफोडी केली तर.
तुम्हाला बोलायचं झालं त्या बाईला बोला, मी त्या बाईला बोलतोय.
ते संध्याकाळी बोला घरी, माझ्या रानातून बाहेर निघा आधी, चला.
हे तर तुमची दादागिरी झाली.
दादागिरी तुम्ही माणसं फोडायला लागले मला दादागिरीच करावं लागेल ना.
नाही नाही हे चुकीचं आहे बरं का तुमचं.
म्हणजे माझं काम हाणून पाडायचं आणि तुमचं काम करून घ्यायचं का?
अहो काम करायचा प्रश्न ते राहू द्या, कामाचं राहू द्या बाजूला.
नाही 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 जमणार, चला चला माझ्या रान नाही नाही माझ्या रानातून निघा.
काय बोलण्याची काय बोलण्याची पद्धत, काय बोलण्याची पद्धत पद्धत आहे का नाही काय?
माझ्या रान अजिबात नाही, माझ्याकडे पद्धत नाही, माझं काम होऊ द्या आधी.
हा
चला बाहेर निघा तुम्ही, चला.
बर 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 पहा पाहून घेईन.
हा बघू नंतर, चला चला. ओ बाई घ्या तेवढं खुरपून घ्या चला.
हा लय लय पाहिले मी तुमच्यासारखी अशी माणसं.
म्हणजे माझ्याकडून पैसे घ्यायचे दुसऱ्याला हा म्हणा, ही कोणती पद्धत तुमची?
अहो आमच्या नवऱ्याने घेतले त्यांच्याकडून प्यायला पैसे बघा आणि सगळे धूळदाण केले त्या पैशाची.
ते नवऱ्याला कामाला लावायचं, तुम्ही इथं कामाला नाही, माझे पैसे देऊन टाकायचे.
अहो त्यांनी काम केलं असतं तर कशाला मला हे दिवस बघावं लागले असते.
ते तुमचं तुमचा असं व्यवहार आहे, आमचा नाही. माझे पैसे देऊन टाका आणि त्यांच्याकडे कामाला जायचं, नाही तर इथं कंटिन्यू कामाला यायचं.
या दारूने पार आमच्या संसाराचं वाटोळ केलं. अहो
तुम्हाला समजून नाही सांगता येत का त्यांना?
किती समजून सांगू, रोज सांगते रोज सांगते, पण बाबा ऐकत नाही काय.
तेवढं खुरपून का नाही आलो गावातून तर मला उत्तर झालं पाहिजे ते.
पाहून घेतो तुमच्या.
हा हा चला आपण काय हरकत बघू.
हा.
काय संसाराची माती व्हायला लागली माझ्या. लोक येऊन बोलतेत पण या बाबाला काय कुणाचं काय पडलेलं नाही. फक्त पैसे दे, दारू प्यायला पैसे दे, याची उचल घेते त्याची उचल घेते, याच्याकडून पैसे मागते त्याच्याकडून पैसे मागते. नाही नाही त्या माणसाच्या वावराचं मी बांध साडी बरी या माणसाला कवडे भर बी किंमत नाही माझी. अरे देवा.
ए, एवढा उशीर असतो का गाडी यायला? हा, किती वाजले?
अहो
सहा वाजले तरी तू खुरपीतच अजून. हा,
अहो काम झालं नाही हो साहेब, आताच बोलून गेलाय लय.
इतकं उशिरा काम असतं काय?
अहो उचल घेतली त्यांची, पैसे फिटायला नको होय.
बर, आजचा आजचा पगार घेतला का?
हा अहो पहिल्याचेच पैसे फिटले नाही, पगार कसं देतील सांगा बरं तुम्ही.
पगार घ्यायला पाहिजे होता, मला प्यायला पैसे लागतात.
पैसे नाही दिले अहो त्यांनी, सकाळपासून एकदा पोटाला भाकर नाही.
मग आता मी पिऊ काय आता?
अहो तुमचं प्यायचं पडलं, मला भाकर नाही सकाळपासून, पोटात नुसतं कालवाय लागलंय बघा माझ्या. आणि तुम्ही पिऊन या तर तुम्हाला काय बी वाटत नाही का हो?
मला वाटलं पैसे घेतले असते, जावा पैसे घ्यावा आणि प्यायला जावा, पैसेच घेतले नाही, आता काय करू मी? हा,
पैसे नाही दिले त्यांनी, काम झाल्यावर बघते मागून दिले तर.
लवकर पैसे घेऊन घरी ये, मी चाललो पुढं.
हा.
पैसे घेऊन ये, नाही तर तसे येऊ नको.
कुठून नेऊ आता पैसे मी? सकाळपासून काही खाल्लं नाही, पहिलेचीच उचल फिटली नाही, मालक कसं देईल पैसे? घरी गेल्यावर आता परत यांचा मार खावा लागल.
देवा काय एवढं दारिद्र्य दिलंस रे मला.
बायकोने पैसे नाही घेतले काय आता डोंबल्याची प्यायची का? काय पैसे आता काय करायचं काय? काय काहीतरी डोसका चालवाच लागत. अ सरपंच, सरपंच, हा
ए राम भाऊ, तुझी बायको कामाला येते हो, येते म्हणले होते, कामाला नाही आलेले.
पैसे नाही दिले कसे कामाला येईल?
ती गेले पाटला तिकडे कामाला.
मग तुम्ही पैसे दिले तर तुमच्याकडे येईल.
तुझ्याकडे पहिले दहा हजार रुपये आहेत.
ते राहू दे, आता आता चालू चालू मध्ये पैसे द्या.
अजिबात नाही.
आता जर पैसे दिले ना उद्या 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 कामाला पाठवतो मी.
बघ कान फडत एक ठेवून.
हा
अजिबात नाही. पहिले तुझ्याकडे दहा हजार रुपये आहेत, ते फिटल्याशिवाय मी पैसे देणार नाही.
नाही, आता चालू चालू मध्ये काय द्या.
नाही नाही, तुझ्या थापा लय झाल्या, मला नको सांगू ते. ते पाटील माझ्या नाही ते बडाकलाय.
अहो, थोडा किराणा भरायचा आता म्हणून पैसे लागत होते द्या.
अरे काय ते पिऊन पिऊन फार वाटोळं केला का?
नाही, नाही, आज जर पैसे दिले ना उद्या नक्की नक्की पाठवेन.
हा काय त्या त्या माऊलीने काय मरायचं का? बरे मरायला लागली ती बाई काम करू करू. तुझी उचल फिडीन का तिची उचल फिडीन? हा अरे जरा डोकं ठिकाणा रान. अरे कोणाचं भलं झालं हे दारू पिऊन?
हा, ते ते खरं आहे.
काय ते खरंय. तिने उद्या बायकोने आली तू ये कामाला.
बरोबर, मग पैसे द्या, उद्या दोघं कामाला येऊ.
पैसे नाही, पैसे नाही काय नाही. आणि दारू सोडून दे
मग आता किराणा सामान द्यायचं कशाचं?
राम भाऊ, दारू सोडून दे. दारू पिणं चांगलं नाही. हे बा माझे पहिले दहा हजार रुपये आहेत. ते फिटाना. ती बाई कोणाकडे कामाला जाईन? ह्याची उचल घे, तिची उचल घे. आमच्या आमच्यात भांडणं लागायला लागले मालका मालकात.
बरं बरं, ठीक ठीक, उद्या उद्या पाठवून देईन कामाला.
उद्या पाठवून दे आणि ही दारू सोड.
हा हा, आणि हा, आणि जर नाही पेलं ना मी मी बी येईन कामाला.
हा दोघं बी या कामाला.
बर बर, ठीक आहे.
काय आधी काय दारुडे कधी सुधरायचे सुधरू बा. अरे वाटोळं झालं प्रपंचाचं, तरी यांना आखली येत नाही. अहो, कोण या दारू पिऊन कोण वर आले या जगात? काय लोकांनी केलं हे?
ए सको, अरे घरी यायचं इ- इथं झोपले काय? हा, चल पैसे आणले का? पैसे दे मला प्यायला आणि पटकन घरी चल, स्वयंपाक कर. हा, अरे का उठत नाही? उठ. ए सको, ए सको, उठ उठ सको. अरे देवा, सको तर कार पडली. अरे आहे का कोणी? देवा, स- सको सको सको, अरे सको गेले गेले, सको माझी सको गेले. आ, कुणी आहे का? आ, कुणी आहे का? सको गेले, सको गेली माझी सको गेली. वाईट दारू, वाईट, त्या दारूने जीवनाचा वारू केला. वाईट दारू, वाईट दारू बाई माझी सको गेली.
अरे का अरे बाबू काय झालं काय झालं
सको गेले, सको गेले.
काय? अरे काय तुझ्या दारूमुळे सगळं झालं नाही. हो हा विचार कर तू अजून.
दारू वाईट, दारू वाईट. अरे या दारूने माझे सगळे.
अरे काय तू गेली का? अगोदर विचार करायचा होता ना त्याला. हा अरे खायला नाही पियाला नाही त्या बायला काम काम पाहिल्यासारखं काम केलं अरे.
देवा, काय करू अरे तिच्या जीवावर मी जगत होतो, तिच्या जीवावर खात होतो, पेत होतो.
हा तुला आता कळलं काय? हा तिथे जेव्हा पियत होता खात होता, आता काय पिशील?
काय करू
हा आता किती राहणार किती बोंबलत काय गेली माऊली.
देवा, काय करू मी, काय करू देवा?
हा बाबू ऐ येतोय आईला इथं अवघड झालं होय. ये रे उद्यावर बस खाली दोन्ही गेली इथे आहे तर या. अ ऐका कोण इथं? अ हो इकडे इकडे. अवघड झाले हो बापरे.
ही का दोघं असे झोपले बापूराव? काय झालं ही?
गेले दोघं.
कस काय? आणि तुम्ही कुठे गेलते त्यावेळेस?
अहो मी तिकडून आलतो, मला काय माहिती.
हे बी पेशंट गेले.
दोन्ही गे. अहो कसं या
ही तर सकुबाई माझ्या रानात काम करणारी.
हा.
आता ही मोठं लक्षण आलंय माझ्या. आता ही बिचारे बिगर अन्न पाण्याचे काम करत होते. नवरा पेताड हाय तेवढं लुबाडून न्यायचा, भाकरी आणले तर भाकरी हिसकून न्यायचा. आता आता करायचं काय आपण आता ही?
शिव, आता काय करायचं? गावात कोणाला तरी बघा बोलवा आणि हे.
आता सरपंचाला बोलवल्याशिवाय पर्याय नाही.
अहो, फोन करा, फोन करा सरपंचाला. अहो, ही काय लचार झाली हा?
हॅलो सरपंच, अहो हे दा- सखूबाई आणि तिचा मालक मरून पडले, या लवकर. हा हा या लवकर या. आता हे आपल्याला काहीतरी विल्हेवाट लावावं लागेल यांची. आता येतो म्हणले ती.
काय नाही येतो म्हणले ना?
हा.
पाहिजे हे उद्योगच झाला नाही.
ते आता लय मोठा उद्योग झाला की आता. एक तर त्यांचं माझं आधी भांडणं झाली.
असं ना?
हा, त्यांनी नाही आता दु-
अवघड होते बुवा आता हे.
बघा ना हे आता काय परिस्थिती वाढवली आता.
काय झालं पाटील?
हे बघा ना, दोघं बी म- मयत होऊन पडले तिथे.
कोण?
अहो, दोन्ही गेले.
सखूबाई आणि तिचा मालक.
सखू अरे रामभाऊ.
हा, आत्ता गेला तो है का?
हा. बरं, या दारूमुळे एकाच दिवशी दोघं बी गायब झालीत.
अरे राम राम राम.
अरे, दारूमुळं खानदानच हे झालं.
अहो, उठ सूट सकाळ दिवस उगाला दारू, रात्री झोपतानी दारू.
अहो पाटील, ती बिचारी घरून आली, ती जेवली का नाही जेवली चौकशी करा नको का?
कोण विचार?
तुमच्या इथं कामाला होती ना.
हे
अहो पण मी आता कामा बघायचो, आली काम खुराप निकर लावायचो आणि जायचो निघून.
अहो ती जेवलेली नव्हती, तिला जेवण द्यायचं मग कामाला लावायचं.
पण आता मला काय माहिती उपाशी आली का जे- काय आहे.
अहो ती उशिरा आली तर तुम्ही म्हणले दोन तास ज्यादा काम करावं लागेल.
मग आता बरोबर आहे ना, मी पैसे दिले म्हणून त्यांच्याकडे काम करून घेणारच ना आता.
अहो काहीतरी त्या काहीतरी आपल्याला माणूस काय का नाही थोडीफार.
नाहीतर हो.
हा बापराव, असं असतं का कुठं पाटलाचं?
अहो, जीवाने जीव
अहो तीन वर्ष झाले मी त्यांना सांभाळतोय.
अहो तुमचं अति झालं तुमचं.
अहो, मी काही नाही, मी फक्त त्याला कामाचं सांगायचो.
अहो तुमच्या तुमच्यामुळं त्या बाईचा जीव गेला.
जीवान जीव जाणला पाहिजे ना.
अहो ही होतं बेत्याड बरं का, पण बायकोवर लय जीव आता.
याच जाऊ द्या.
आपण पैसे घेताना विचार करीत नव्हते ना, ते किती का पैसे देतो तुम्ही त्याला.
आता गरिबाची हीच पद्धत आहे.
कष्टाळ होती हो बाई, कष्टाळ.
हा याच्याकडून घे पैसे, त्याच्याकडून घे का हो?
आता याच्यात माझी काय चुकी?
लय चांगले होते ते.
पैसे मागायचे मी द्यायचो.
अहो बिचारे लय कष्टाने प्रामाणिकपणे काम करायचे बाई.
अहो, प्रपंच
बरं आता ही जाऊ दे, यांचं काहीतरी बघावं लागेल ना, काय अँब्युलन्स बोलून द्यायला कुठं न्यावं लागेल ना.
काय म्हणता वसंतराव, आता हे कसं होते?
आता आता पुढे नेता, आता पुढे नेता, आता आपलं.
अख्खा प्रपंच ह्या माऊली जीव होता.
हा,
याच काय नव्हतं हो, काय नव्हतं. ही माऊली खूप कष्टाला प्रामाणिक होती हो.
हे पा
अहो हा माणूस चोवीस तास दारूच्या नशेत.
त्या माऊली जीवावर चाललं होतं.
हे पा, यांचं प्रपंच वायाला गेला दारूमुळं.
दारू
दारूमुळं.
बाई कष्ट करू करू दमली, नवरा काय जाग्यावर आला नाही.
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 नवरा गेला, हे बायको गेली, तिच्या नाकाने नवरा गेला.
बायको गेली, नवरा गेला.
त्यांचा जीव बी तसा एकमेकावर लय होता.
होता जेवण पण फेऱ्यामुळे झाली ना बरबादी.
पिण्यामुळे झाले ना.
लय वेळा रामभाऊला सांगितलं दारू सोड दारू सोड, पण त्याने काही कधी ऐकलं नाही.
पाटील, आपल्याला गावात दारूबंदी करावं लागेल.
नाही नाही मिटिंग घेऊन गावात दारूमध्ये ठराव करा.
ना नाही केलीच पाहिजे.
ग्रामसभा घ्या आणि
हे असे बदल
ग्रामसभा घेऊ, फटकून काढू.
मिटिंग घ्या. हा, निर्णय घेऊन टाका.
हा, डिपार्टमेंटला सांगू.
करा करा.
हा, त्यांना महिना दोन दोन महिने आत टाकू.
हे असे पण
आणि हे भट्टीवाले दारू विकणार आहेत ना, यांची गाडवा बसून दिंड काढू.
सगळे उद्ध्वस्त.
नाही नाही गावाबाहेर हाकलून देऊ यांना. हे असे प्रपंच वायाला जायला लागलेत.
हा, दिंड काढू त्यांची. चला, आता आपल्याला काहीतरी यांची व्यवस्था करावं लागेल.
बापूराव तुम्ही आता इथं थांबा, आम्ही यांची काहीतरी व्यवस्था बघत होतो.
हा, आम्ही घेऊन येतो काहीतरी.
लवकर या हो.
हो हो.
हॅलो बोल ना.